नमस्कार, माझं नाव सचिन बारवे. आज आपण मिरचीचं जे काही पीक आहे ते कशा प्रकारे घेतलं जातं, त्याला सुरुवातीपासून काय काय मशागत करायला लागते, रोप वगैरे कसं तयार करायला लागते, नंतर लागवड कशी करतात, त्याचं व्यवस्थापन कसं करतात, हे याबद्दल आज आपण बघणार आहोत. तर सुरुवातीला मिरचीचं पीक घेण्या अगोदर आपल्याला रोपवाटिका तयार करायला लागते, म्हणजे मिरचीचं जे काय आहे त्याचं रोप तयार करायला लागतं. तर रोप तयार करण्यासाठी सुरुवातीला आपल्याला बियाणं विकत घ्यायला लागतं. पण बियाणं विकत घेण्या अगोदर सुरुवातीला आपल्याला जी काही मिरचीची जी व्हरायटी आहे, एरियातील जे काही हवामान आहे, जे काही वातावरण ज्या व्हरायटीला सूट होतं त्यानुसार आपण ती चिल्लीची जी काही आहे व्हरायटी ती आपण सुरुवातीला सिलेक्ट करतो आणि त्याच्यानंतर आपण मग त्या त्या व्हरायटीचं सीड जे काही आहे ते परचेस करून आपण त्याचं जे काही रोपवाटिका आहे म्हणजे त्याची रोपे तयार करतो सुरुवातीला. तर रोपे तयार करण्यासाठी प्रत्येकाकडे काही नर्सरी नसते रोप तयार करण्यासाठी. तर घरगुती जे काय आहे रोप आपण कशा प्रकारे तयार करतो, तर त्यामध्ये आपण काय करतो, एक गादी वाफा तयार करतो. गादी वाफा म्हणजे मातीचा जो काही बेड तयार करतो व्यवस्थितपणे आणि त्याच्यावरती आपण जे काही सीड आहे, आता आपण ज्यावेळेस बाजारातून सीड आणतो त्यामुळे त्या त्या सीडला ऑलरेडी सीड ट्रीटमेंट केलेली असते, त्यामुळे आपल्याला डबल काही सीड ट्रीटमेंट करायची गरज नसते. तर ते जे काही सीड आहे ते आपण त्या गादी वाफ्यावरती व्यवस्थितपणे अंतर घेऊन व्यवस्थितपणे ते सीड पूर्ण गादी वाफ्यावरती लावून त्याच्यापासून आपण रोप तयार करतो. साधारणतः हे रोप तयार करण्यासाठी 35 ते 40 दिवस लागतात. तर 35 ते 40 दिवसानंतर आपलं जे काही रोप आहे ते पूर्णपणे तयार होतं आणि लागवडीसाठी पूर्णपणे तयार होतं आणि त्यानंतर आपण ते रोप नर्सरीतून उपटून आपण जे काही शेत आहे आपलं त्या शेतामध्ये ट्रान्सप्लांट करतो.
जिंदगी को देने सेकंड चांस, Yuva Parivartan आया है।